मी जावेद मिरकर. माझा मुलगा मॅरिटेक कंपनी या या- याची शिप बिपू रिव्हर याच्यामध्ये अ, काम करत आहे. ती शिप सतरा मार्च एकोण आपला दोन हजार पंचवीस रोजी अ, नायजेरिया येथे हायजॅक करण्यात आली आहे आणि तेव्हापासून सतरा मार्च ते आजपर्यंत, म्हणजे आज अकरावा दिवस आहे, आजपर्यंत त्याचं काहीच अपडेट्स मिळालेले नाही आहेत आम्हाला. तरी आम्ही कंपनीशी कंटिन्युअस कॉन्टॅक्टमध्ये आहोत, पण कंपनी सांगते की त्यांनासुद्धा काही म्हणजे याच्याबद्दल काही अपडेट नाही मिळालेले. कंपनीने मला एवढंच सांगितलं की दिल्लीमधून आमची इंटेलिजन्स एजन्सी सुद्धा या कामाला लागलेली आहे आणि फॉरेन अफेअर्सची सुद्धा त्यांचे कॉन्टॅक्ट आहेत, परंतु तिथून काय अजून अपडेट नाही मिळालेलं. बस एवढंच कंपनी सांगत आहे.
हायजॅक झाल्याचं तुम्हाला कसं समजलं?
हायजॅक झालं तेव्हा कंपनीने अठरा तारखेला सकाळी साडेनऊ वाजता कंपनीचा कॉल आला होता आम्हाला.
हं.
हायजॅक कोणी केलं, काय तर तुम्हाला हे कल्पना नाही.
नायजेरियन पायरेट्स.
नायजेरियन पायरेट्सने हायजॅक केलं.
आणि आता त्यांच्याबरोबर किती जण, म्हणजे आपल्या रत्नागिरीतले की जिल्ह्यातले किती लोक आहेत?
रत्नागिरीतले जिल्ह्यातले दोन आहेत.
रत्नागिरी रत्नागिरीतले दोघे जण आहेत.
नाव काय मुलाचं तुमचं?
एक माझ्या मुलाचं नाव रे समीन समीन मिरकर,
आणि दुसऱ्याचं?
रेहान सोलकर.
तो कुठचा आहे?
कर्लाचा
तुम्ही कुठले?
मी भाटकरवाडा पेठकेला.
रेहान सोलकर आणि
समीन मिरकर.
समीन मिरकर.
समीन मिरकर.
समीन मिर मिरकर.
समीन समीन मिरकर.
हां, समीन मिरकर.
स मी ना?
समीन.
समीन.
सो- सोलकर तुम्ही राहणार हे कुठे राहणार? रेहान कर्ला.
करला.
करला.
कोणत्या देशामध्ये आले? कोणत्या देशामध्ये तो?
झाला आहे हा पायरेसी अटॅक.
हां.
कुठे झालं, कुठे झालं?
आणखी गल्फ ऑफ गिनी आहे, साओ टोमे आयलँड म्हणून आहे. त्या हां, ते टेरिटोरियल वॉटर्समध्ये अटॅक झाला आहे.
वेस्ट आफ्रिका.
तीन पायरेट्स ऑनबोर्ड आले होते. त्यांनी फायरिंग केलं आहे, शॉट्स फायर केलं आहे शॉट्स, आणखी त्याच्यानंतर दहा क्रू मेंबर्सला ते घेऊन गेले. तर दहा क्रू मेंबर्समध्ये सात इंडियन्स आहेत आणखी तीन रोमेनियन आहेत.
त्यांची काही डिमांड वगैरे अशी काही आहे?
नॉर्मली त्यांचे रॅन्सम डिमांड्स असते, बट ते कॉन्टॅक्ट करतात, म्हणजे तीन चार दिवसानंतर ते कॉन्टॅक्ट करतात. आज अकरा दिवस झाले तरी त्यां म्हणजे काहीच कॉन्टॅक्ट नाही झाला आहे. आम्ही डी जी शिपिंगशी पण टचमध्ये आहोत. अ, त्यांनी पण हां, मिनिस्टर ऑफ फॉरेन मिनिस्टरला पण आम्ही मेल केलेला होता, सर्वांना मेल केलेला आहे.
मिनिस्ट्री ऑफ फॉरेन अफेअर्समध्ये.
स्टील पायरेट्स ते म्हणतात की पायरेट्स बरोबर निगोशिएशन्स काही झाला नाही, फर्स्ट कॉन्टॅक्ट पण झाला नाही. नॉर्मली पिरियड असो तीन ते चार दिवस, पण आज अकरा दिवस झाले म्हणून आम्ही इथे आलेलो आहे.
शिप कसलं होतं, काय वाहत होतं?
शिप आहे बिटुमेन कॅरियर, म्हणजे जे टार हे करतात ना, बिटुमेन टँकर आहे ते.
काय
डांबर.
डांबर वगैरे असं.
डांबरचा टँकर आहे.
आणखी मेन पॉईंट असं आहे की त्या शिपवर आर्म गार्ड्स न होते. आता जी मॅरिटेक कंपनी आहे, टँकर मॅनेजमेंट, त्यांनी आर्म गार्ड्स काय रिझनमुळे त्यांना सप्लाय नाही केला आहे, ती एक आपल्याला you know तो एक पॉईंट आपल्याला संशय आहे की वा
संशय आहे.
कोणाला सप्लाय नाही केला?
शिपवरती.
शिपवर arm guards, normally arm guards घेतो. मी पण एक कॅप्टन आहे, मी पण मर्चंट नेव्ही सेलर आहे. नॉर्मली आम्ही आर्म गार्ड्स घेतो, बट ह्यावेळी ह्या शिपवर आर्म गार्ड्स सप्लाय केलेले न होते. आणखी आर्म आर्म गार्ड्स कसं असते, जेव्हा पण आम्ही हाय रिस्क एरिया म्हणजे पायरेसी एरियामध्ये ट्रान्झिट करतो शिप, तेव्हा आम्हाला आर्म गार्ड्स एक प्रोटोकॉल असते की आर्म गार्ड्स घ्यावा लागतात.
आर्म गार्ड्स म्हणजे नेमकं त्यांचं काय काम असतं?
त्यांच्याकडे गन्स असतात, म्हणजे जर पायरेट्सने आम्हाला फायरिंग केलं आणि we back fire them असं असतो. आणखी आम्ही प्रोटेक्ट करतो आपल्याला. ॲज अ सेलर आम्ही we are not trained, आम्ही ट्रेंड नाही फायरिंग करायसाठी, ठीक आहे. बट कंपनीने आर्म गार्ड सप्लाय केलेले नाही. आणखी हाय रिस्क एरियामध्ये वेसल आहे, पायरेट्सने अटॅक केला, आता यांच्याकडे न झिरो वेपन्स कायच न होता.
पण ही बोट जी आहे आता जी नायजेरियाच्या त्या हद्दीत गेली, ती त्याच रूटने जाणारी होती की भरकटत गेलेली?
नाही, ती त्यांचा रूटच तो आहे, ती ट्रेडिंग एरियाच तो आहे त्यांचा. गल्फ ऑफ गिनीमध्येच ती लास्ट आम्ही पाहिलं होतं ना, ते they are doing trading over there.
ती लोमे म्हणून एक कंट्री आहे.
हां, लोमे कॅमरून ही जी एरिया आहे ना, तिथे ट्रेडिंग करतात.
ते असं त्यांचा रूटच होता, लोमे टू कॅमेरून असं ते हे होतं, रूट होता, लोमे टू कॅमेरून असं.
तो त्यांचा वॉयज होता. वॉयज
त्या शिपवर एकूण किती टोटल किती होते?
टोटल एटीन क्रू मेंबर्स होते. मी हां, त्याच्या दहा जणांना घेऊन गेले, पायरेट्स घेऊन गेले and there is no contact about the ten people.
त्यातले दहा जणांना घेऊन गेले. okay.
Vessel
आणखी जे आठ आठ होते ते आठ ऑनबोर्ड आहेत, आणखी ते सेफ आहेत आता.
वेसल तिकडेच आहे.
हां, म्हणजे त्यांची Nigerian Navy, they are under their custody, ते लोक सेफ आहेत तिथे.
वेसल घेऊन नाही गेले तुम्ही?
वेसल नाही घेऊन
नाही, वेसल ऑलरेडी आता पोर्टमध्ये आहे, अंडर the navy.
जहाजाचा रूट कसा होता? कुठून कुठे चाललं होतं?
Lome to Lome to
Lome to Cameroon असं होतं.
Lome to Cameroon जात होता
Cameroon, Lome to Cameroon,
कुठून कुठून कुठे कुठे?
लोमे.
लोमे टू लोमेमधून कॅमेरून असा रूट
Cameroon.
तुमच्या त्या ह्याच्यामध्ये सगळं ते आहे ना लिहिलेलं?
होता.
तुम्ही काय पत्रक तयार केलं आहे ना,
हो हो सगळं आहे.
हां, आहे
त्याच्यामध्ये आहे ना ते?
हो हो सगळं आहे.
ते पत्रक द्या जरा.
नावं पण आहेत त्यांचा, कॉपी द्या.
आहे नी?